भाग असं तीन ही जी अरे आता नाही, हरकतीला पण आम्हाला मुदत वाढवून पाहिजे, हरकतीला मुदत वाढवून
पाहिजे.
अक्षरशः आम्ही त्यांना
मी काय म्हणतो,
सीओ साहेब, पहिले तर तुमचं जे आस्थापना आहे, बरोबर आहे, निवडणूक अधिकारी म्हणून तुम्ही आता कामकाज बघताय, तर तुम्ही पहिल्यांदा बीओएलसी पहिल्यांदा मिटिंगच घेतली नाही.
हा, नाही घेतली.
नाही घेतली म्हणजे हे पहिलं कर्तव्य तुमचं काय होतं का तुम्ही मिटिंग घ्यायला पाहिजे होती. जे बीएलओ आपले ते अजिबात ऍक्टिव्ह नाही, घरी बसून काम होणार नाही, तुम्हाला face to face, home to home गेलं पाहिजे होतं. इव्हन कमीत कमी मी माझं उदाहरण देतो, दुसऱ्याचं उदाहरण देत नाही. माझं वास्तव्य आंबेडकर नगरमध्ये आहे, माझं कुटुंब 10 जणांचं कुटुंब आहे. तर माझ्या कुटुंबातल्या 4 नावं जर डायरेक्ट माझा वाडा सोडून दुसरीकडे जात असेल, हा कोणत्या प्रकारचा सर्वे केला तुम्ही?
असाच प्रॉब्लेम आमचा.
मेन बात म्हणजे मी आत्ता जे ठीक आहे, मी 9 नंबरमध्ये माझं नाव आहे, माझ्या फॅमिलीतले 4 जणांचे नाव डायरेक्ट 4 नंबरमध्ये. अरे 4 मध्ये गेलो कसा मी? हा रूल अँड राईट आहे, मला विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे. आणि त्याचं काम तुम्ही काम करताना तुम्ही पहिल्यांदा ही ठरव, तुमच्याकडे भरपूर अवधी आला, 10 वर्षाचा अवधी निघून गेला या काळामध्ये. बीओएलसी एक जी मिटिंग घ्यायला पाहिजे होती ती प्रॉपर पण तुम्ही घेतली नाही, बरोबर आहे. आणि
बीएलओ आहे का? बीएलओची मीटिंग घेतली.
किंवा तुमच्या पूर्ण यादीत नावच गाळ
आदेश गांधी मुथा.
माझं नावच नाही ना.
विधानसभा मतदान केलं त्यांनी.
काय ट्रू वोटरला सर्च करा ना.
नाही हो, ते ट्रू वोटरचं काय सांगू नका तुम्ही.
केलं ना, सगळं केलं, ते
यादी भाग किती? यादी भाग.
आपल्या ह्याच्यात पाव.
यादी क्रमांक माझा तर 8 आहे तसं.
यादी भाग.
यादी भाग.
पहिले कधी मतदान केलं होतं यादी भागात?
इलेक्शन कार्ड आहे का?
इलेक्शन कार्ड
किती नंबर पंच करा त्याची ते.
होता याच्या निवडणूक अधिकारी म्हणून आमचा सर्वांचा रोष कोणावर जातो? तुमच्यावर जातो.
याद्या काय आपण बनवत नाही, मयत पण आपण वगळत तहसील ऑफिसचं काम.
नाही ना साहेब.
प्रभाग वाईज याचा आपणच बनवतो ना.
कबाड सर, ऐकून घ्या सर, मयताची यादी तुमच्याकडे नाही, कसं नाही म्हणत तुम्ही मला सांगा. मी मयताची यादी जर XYZ माझ्या घरातला कुटुंबातला कोणी जर गेला तर तुम्ही नोंद करतो ना.
नोंद करता ना तुम्ही.
तुम्ही जन्ममृत्यू अधिकारी जे कामकाज करत असतील त्यांच्याकडून तू यादी घ्यायला पाहिजे ती क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी.
काम करता.
बाबा जानेवारी महिन्यामध्ये किती मृत्यू संख्या आहे, फेब्रुवारीमध्ये कधी आहे, मार्चमध्ये किती, म्हणजे ती तुम्हाला टॅली करता आली असती. कमीत कमी बीओने ते 500 नावं जरी काढून टाकले असते तरी काहीतरी प्रशासनाने काम केलं असं लक्षात आलं.
भाऊ, मतदारसंघामध्ये तुमच्या या वार्डामध्ये ज्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी गोंधळ चाललेला आहे, त्या गोंधळाच्या संदर्भात काय सांगा?
आज चांदवड नगर परिषदेला आम्ही सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत जे आलो, आज हरकतीचा विषय होता. हरकतीच्या विषयामध्ये घोळा असा लक्षात आला का जे माझा इवन जे नाव आहे, जे विधान परिषदेला जे नाव होते ते विधान परिषदेला जे नाव होते ते मतदार यादीमध्येच नाही. आता जो माणूस विधानसभेला मतदान करतो, नगर परिषदेच्या दाईच्या दाई यादीमध्ये त्याचं नाव नाही, तर कुठंतरी मुख्य अधिकाऱ्यांकडून, सीओकडून, निवडणूक अधिकाऱ्याकडून कुठंतरी कामकाजामध्ये अलगर्जता निर्माण झालेला असून आम्ही त्यांना अशी सूचना दिली का कमीत कमी तुम्ही डोर टू डोर जाऊन जे तुम्ही बीओले आहे ते बीओल्यांनी डोर टू डोर जाऊन त्यांनी त्याचा व्यवस्थित सर्वे करावा. जे मयत असतील त्यांचा मयतांचा घरच्यांनी पाठपुरावा करून त्या मयत लिस्ट यादीमधून कमी करावे. जे डबल नाव आले तर कोणातरी त्यांना क्रॉस व्हेरीफाय करून जो जो आहे आपला मतदार आहे तो ज्या प्रभागामध्ये राहत असेल तिथं त्याचं नाव राहणं अपेक्षित आहे, अशी त्यांना सन्माननीय मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांना प्रेमाने ही गोष्ट आम्ही समजून सांगितली.
आज या ठिकाणी तुम्ही नगर परिषदेची जी निवडणुकीची पार्श्वभूमी सुरू होणार आहे, या संदर्भामध्ये तुम्ही काही नागरिकांची अडचणी, यादीत नावात घोळ झालेला आहे, या संदर्भात तुम्ही या ठिकाणी आले, काय सांगाल?
आम्ही आज या ठिकाणी चांदवड नगर परिषदेचं जे इलेक्शन लागलेलं आहे त्या संदर्भात माननीय शिवसाहेब निवडणूक प्रारूपाधिकाऱ्यांकडे आज इथं आलो. आम्ही सर्व पक्षाचे लोक जमून आज मतदार यादीत जो प्रचंड प्रमाणात आम्हाला जो घोळ दिसलेला आहे त्या घोळासंदर्भात आम्ही त्यांना संकल्पना दिली का बा आपले BLO आणि आपले कर्मचारी प्रत्येक प्रभागामध्ये, चांदवड नगर परिषदला 10 प्रभाग आहे, 10 प्रभागामध्ये आपण टीम करून जर पाठवली आणि डोअर टू डोअर जर वोटर लिस्टची यादी घेतली तर निश्चितप्रमाणे जे जे मतदार इकडे तिकडे विभागले गेलेले आहे ते एका ठिकाणी येतील.